नमस्कार, मी पुष्पलता जगताप. आज मी तुमच्यासाठी एक पोस्ट सादर करणार आहे, अतिशय संवेदनशील. पोस्टचं शीर्षक आहे संवेदनेची शाळा आणि याची लेखिका आहे मृदुला प्रभू. चला तर मग, विषय थोडासा नाजूक, थोडासा प्रत्येक स्त्रीच्या वैयक्तिक आयुष्याशी निगडीत असलेला. हा विषय कोणामुळे आणि कोणासाठी लिहावासा वाटला हा मुद्दा मात्र गौण आहे, पण का लिहावासा वाटला हे मात्र महत्त्वाचं. हा विषय मांडणंच अति धाडसाचं ठरेल कदाचित, आणि तेवढा सुटसुटीत मांडता येईल की नाही माहीत नाही. आयुष्याच्या कोणत्याही स्टेजला कोणीतरी आपलं असणं, हक्काचं असणं, आपल्या पाठीशी असणं, समजून घेणारं असणं खूप मॅटर करतं. मग ते एखादी स्त्रीला असो वा पुरुषाला. लग्न होतं, पहिली काही वर्ष खूप मस्त जातात, दिवस ढळू नये आणि रात्र सरू नये अशी अवस्था. एकमेकाची खूप काळजी करणं, कौतुक करणं, खूप प्रेम करणं, खूप छान दिवस असतात. त्यात रुसवे फुगवे ही असतातच, मनवणंही असतंच. भांडणानंतरचा समेट होणे अजून गोड असतं. यात दोन तीन वर्ष निघून जातात. मग बाळाची चाहूल लागते. त्या सर्व घडामोडीमध्ये दहा बारा पंधरा वर्ष अशीच निघून जातात. मुलांना मोठं करणं, त्यांच्या शाळा सुरू होतात, ही मधली दहा पंधरा वर्ष खूप धावपळीत निघून जातात. पहिल्या दोन तीन वर्षाची नवलाई आता संपलेली असते आणि ही मधली पंधरा वर्ष सुसाट निघून गेलेली असतात. स्त्री आता पस्तीशीत आलेली असते. मुलांच्या घरांच्या जबाबदारीतून थोडी बाहेर आलेली असते, थोडी स्वतःकडे लक्ष देऊ लागते. नवरा थोडा घरच्या, मुलाच्या आणि बायकोच्या व्यापातून बाहेर पडलेला असतो. त्याचे मित्र मैत्रिणी, पार्ट्या, आउटिंग मस्त सुरू असतं. हळूहळू बायकोकडे दुर्लक्ष झालेलं असतंच. थोडं गृहीत धरणं ओघाने चाललेलं असतं. बघेन तिचं ती काय ते, बघेल मुलांचं, बघेल घरचं, आपण पैसा देतोय ना, मग झालं. सुख म्हणजे अजून काय हवं हिला? घर, मुलं, नवरा, जॉब असेल तर जॉब.
हे सर्व आपलं जग मानणारी स्त्री मात्र काहीतरी शोधत असते. वयाच्या या स्टेजवर काहीतरी निसटून गेलंय, काहीतरी निसटून चाललंय आपल्या हातातून, याची जाणीव तिला क्षणोक्षणी होऊ लागते. रितेपण आलेलं असते. मित्र मैत्रिणी असल्या तर ठीक, पण जिने नवरा, मुलं, घरच सर्वस्व मानलंय तिच्या रितेपणाला मर्यादाच नसतात. नवरा त्याच्या विश्वात दंग, मुलं त्यांच्या विश्वात, मग हिने करायचं काय? नवऱ्याला आपलं काय चुकतंय हेच कळत नसतं आणि हिला सांगता येत नसतं. मनापासून वाटतं असतं कुणीतरी अशी व्यक्ती हवी जी आपल्याला समजून घेईल, आपल्या हक्काचीच असेल, आपले मूड्स तिला कळतील, माझं शांत राहणं तिला कळल, माझी चिडचिड ती सहन करेल, मला समजावेल. या अपेक्षा खूप भयानक असतात. नवरोबाला कधीही न कळणाऱ्या, त्याने तिला कधीच गृहीत धरलेलं असतं आणि हिची मात्र घुसमट होत असते. आयुष्य असं संपणार की काय अशी भीती मनात, आणि मग सुरू होतो खेळ चौकटीतला आणि चौकटी बाहेरचा. कोणाला तरी मैत्रीण भेटते तिला समजून घेणारी, कोणाला मित्र. मैत्रीण मिळालेली थोडी निवांत असते, पण खरं युद्ध सुरू असतं तिच्या मनात जिला मित्र मिळालाय. हे योग्य आहे का? आपण पाप करतोय का? समाज काय म्हणेल? कुणाला काही कळलं तर? वगैरे वगैरे. सगळीकडूनच घुसमट. करायचं काय? समाजाने अधोरेखितच केलेलं आहे की स्त्री आणि पुरुषामध्ये कधीच चांगली निस्वार्थी निर्मळ मैत्री होऊच शकत नाही. मग भेटण्यात बोलण्यात चोरटेपणा येतो. कधी कधी या सगळ्यात ती वाहवतही जाते, तर कधी कधी कोणी तरी स्वतःला सावरून असतं. पण विषय हा आहे की तिने करायचं काय? घरात जे हक्काचं आहे, ज्याच्यासाठी उभं आयुष्य खर्ची घातलंय, स्वतःच्या इच्छा अपेक्षा ज्याच्यासाठी मारल्यात, ज्याच्यामुळे आणि ज्याच्यासाठी स्वतःचं शरीर बेढप करून घेतलंय, त्या कुणालाच तिथं काहीही पडलेलं नसेल. तिला नक्की काय हवंय हेच त्यांना कळत नसतं. तर तिने जावं कुठे? कोणाकडून अपेक्षा कराव्यात की करूच नाहीत? तडफड तडफड आणि नुसती तडफड. नवऱ्याच्या मनात काय चाललंय हे कळत नसतं.
त्याला हिच्या मनात काय चाललंय याचं देणं घेणं नसतं. नात्यामध्ये तोच तोचपणा आलेला असतो. फक्त एकमेकाच्या आयुष्यात असण्याची सवय झालेली असते. प्रेम नसतं असं नाही, पण ती ओढ, तो आपलेपणा, ते आकर्षण संपलेलं असतं. ती हरलेली असते, मेंटली थकलेली असते. शारीरिक समाधानापेक्षा स्त्रीला मानसिक समाधान खूप आवश्यक असतं. हे नवरोबाला कळतच नसतं. किंबहुना बहुतांश पुरुषांना कळलंच कळलेलंच नसतं. खूप फरफट होते तिची यात. मनात खूप मोठी उलथापालथ होत असते. अन ज्याने समजून घ्यायला हवं तो आपल्याच विश्वात रममान. त्याला या कसल्याचाच कसल्याच गंधच नसतो, कशाचाच गंध नसतो. आणि मग सुरू होतो एकाकीपणाचा खेळ. मन आणि शरीर दोन्ही तयार होऊ लागतं एकट्याचं लढण्यासाठी, स्वतःला न्यूट्रल ठेवण्यासाठीची धडपड. हळूहळू ती एकटीच या सगळ्यातून सगळ्यांना मागे ठेवून पुढे निघून जाते. मन मेलेलं असतं, कशाचाच फरक पडेनासा होतो. घशाकडचा औंढा हुंदका आपोआप गिळला जातो आणि ती राग, लोभ, प्रेम, सेक्स या सगळ्याच्या पलीकडे स्वतःला नेऊन ठेवते. स्वतःचे कोश स्वतःभोवती विणून घेते. मग कधीतरी नवरोबाला जाणीव होते, अरे ही आधीसारखी आपल्या मागे मागे करत नाही, आधी एवढं प्रेम करत नाही, लांब झाली का, लांब गेली का, दुसरा कोणी आला नसेल ना हिच्या आयुष्यात. आणि मग त्याची धडपड सुरू होती तिला त्या वळणावरून परत आणण्यासाठी, केविलवाणी धडपड. पण ती ती मात्र त्या वळणाच्या पलीकडे केव्हाचीच पोहोचलेली असते. हाकांच्या, भावनांच्या पलीकडे उरलेलं असतं फक्त तिचं कर्तव्य आणि ती एकटीच. धन्यवाद. ही जर पोस्ट आवडली असेल तर पोस्टला लाईक करा, पोस्ट शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ह्या पोस्टच्या लेखिका आहे मृदुला प्रभू सावंत. याचे सर्व हक्क त्यांच्याचकडे.